आता दिवाळी येते, दिवाळीचा फराळ करायचा प्रत्येक ताईंची धावपळ असेल. आता दिवाळीचा फराळ, दिवाळीची शॉपिंग, खूप काही अशी खरेदी करायची असते, दिव्यांची खरेदी, अशी भरपूर खरेदी असते दिवाळीची आणि तितकाच फराळ पण करावा लागतो, नाहीतर ऐनवेळेला असं धांदल उडत असते. त्यामुळं अगोदरच दिवाळीच्या फराळाची तयारी करून ठेवा म्हटलं. चला जसं काम झालं ना तसं तसं करून ठेवावं असं म्हटलं. चला आता इथं ना मी जे की बेसन पीठ घेतलेलं आहे, जे घरीच दळून आणलेलं आहे, म्हणजे घरीच डाळ तयार केलेली आहे, त्यापासनं तयार करून आणलेलं आहे. आता यामध्ये ना मी ओवा जास्तीचा घालते आणि हातावरती असं क्रश करून घातल्याने त्याचा फ्लेवर छान उतरतो बरं का. आणि त्यामध्ये हळद पण घालून घेते. आता मी काय बनवणार आहे तर शेव बनवणार आहे, tikht shev. त्यामुळे तिखट शेवची रेसिपी तुमच्यासोबत शेअर करते. चला तर मग शेवटपर्यंत व्हिडिओ बघा. आणि तुम्ही तुमची तयारी कुठंपर्यंत आली आहे दिवाळीच्या फराळाची ते पण मला कमेंट करून नक्की सांगा. आणि त्यानं मी मीठ पण टाकून घेतले, हळद टाकले आणि पुन्हा लाल तिखट टाकायचं. हे सगळे जे पदार्थ ना जे बेसिक मसाले आहेत ना ते मी अंदाजे असे टाकून घेते बरं का. आणि नंतर यामध्ये ना जिरे पण टाकायचे आहेत मला, ते जे की मी जिरे पण भरपूर असे टाकून घेतलेले आहे. आणि यामध्ये ना लसूण अजिबात टाकलेला नाही. जे लसूण सेव करतो ना आपण त्यामध्ये लसूण कुटून त्याला पूर्ण असं मिक्सरमध्ये बारीक करून त्याचं पूर्ण असं पाणी टाकू शकता आपण, जर तुम्हाला जर बनवायचे असतील तर त्या पद्धतीचे. तर मी इथं बिना लसणाची बनवत आहे, जे की जिरे वगैरे टाकून असंच बनवत आहे. आणि पूर्ण अगोदर ना जे कोरडं पीठ आहे ना ते पूर्ण अगोदर हातानेच मी ह्याला मिक्स करते, कारण जोपर्यंत आपण हाताने कोणताही पदार्थ हे करत नाही ना मिक्स तोपर्यंत तो एकजीव होतच नाही. त्यामुळे अगोदर कोरडं पीठ ना पूर्ण अगोदर ते मसाले मी बेसिक मसाले ना अगोदर मिक्स करून घेतले आणि नंतर त्यामध्ये थोडं थोडं पाणी टाकून आता हे पूर्ण असं याचं बॅटर तयार करून घेते, जे की आम्हाला जे सोऱ्यामधून आपण काढतो ना सेव वगैरे त्या पद्धतीचं मला तयार करायचं आहे. आणि असंच थोडं थोडं पाणी टाकूनही करते, कारण खाली तळाशी ना असं कोरडं पीठ राहून जातं, नाही तर आपण चमच्याच्या सहाय्याने जर केलं तर. त्यामुळं असं हातानंच करायचं, जेणेकरून पूर्ण जे आहेत ना लाल तिखट ते सगळं मसाले सगळ्या पिठाला लागतील आणि आपल्याला छानपैकी जसं हवं तसं आपल्याला हे मिश्रण तयार करता येईल. हे बघा मी हाताने अशा पद्धतीने करून घेते. जर तुम्हाला माझे व्हिडिओ, मी शॉर्ट व्हिडिओ पण टाकलेले आहेत ते पण नक्की बघत जा. आणि चॅनलला आपल्या चॅनलला जर अजून तुम्ही सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज सबस्क्राईब पण करा. आणि जर व्हिडिओ आवडला असेल तर एक लाईक मात्र नक्की करत जा. तर इथं आता तुम्हाला जर दिवाळीचे फराळाचं मी व्हिडिओज टाकणार आहे तर चॅनलचे नक्की कनेक्ट राहा आणि व्हिडिओ बघत जावा.
आणि तुम्हाला कोणत्या पद्धतीचे फराळ वगैरे जर बनवायचे असतील तर तसं मला कमेंट करून नक्की सांगा. आपली तिखट शेवची रेसिपी तुम्हाला कशी वाटली कमेंट करून नक्की सांगा. आवडली असेल तर लाईक करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. भेटूया नेक्स्ट व्हिडिओ.